Muktai, go organic, save nature.
शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी नितीन आटोळे, MUKTAI organic फर्टिलायझरच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण मातीला आपली आई समजतो, आई मानतो. खरंच आज आपल्याला विचार करण्याची गरज आहे की जी आपली आई आहे ती खरंच सक्षम आहे का, ती खरंच तेवढी सशक्त राहिली का? आज जे मागच्या 20 वर्षापूर्वी जी आई होती, जी खूप कमी खतामध्ये, खूप कमी औषधामध्ये आपली पिकं किंवा आपल्याला खूप चांगलं उत्पन्न देत होती, तिची आजची अवस्था काय आहे, किती नापिकतेकडे चालली. नापिकते म्हणण्यापेक्षा ते अगदी कॅन्सरसारख्या रोगांच्या जर उपमा आपण त्यांना दिली तर कमी होणार नाही. म्हणजे आज आपल्याला खरंच यावर विचार करायची वेळ आली की जर आज आपण तिच्याकडे नाही पाहिलं तर आता इथून पुढच्या पिढीला, आतापर्यंत आपण काही ना काहीतरी उत्पन्न त्याच्यातून घेतोय, पण येणाऱ्या पिढीला आपण फक्त मातीचा तुकडा किंवा जमिनीचा तुकडा आपण फक्त पुढं देऊ शकतो. याच्या पलीकडे आपण जर असंच चालत राहिलो किंवा वेळीच जर नाही जागी झालो तर हीच गोष्ट व्हायला वेळ लागणार नाही आहे. तर हे सगळं का घडतंय ह्या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, खऱ्या अर्थाने जर विचार केला तर रासायनिक खतांचा किंवा हर्बिसाईड की ज्याला आपण तणनाशकं म्हणतो याचा अतिवापर केल्यामुळं आज जमिनीची जी काय दुरावस्था झालेली की अगदी napik जमिनी, बऱ्याच ठिकाणी napik झालेली आहेत जमिनी. म्हणजे रासायनिक खतांचा वापर हा आपण उत्पन्न वाढवण्यासाठी घेतला, पण त्याचबरोबर त्याचे जे दुष्परिणाम होते ते आज वाढत वाढत ह्या स्टेजपर्यंत आलेत की आज आपण रासायनिक खतं वापरतोय किंवा मी तर म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त वापरतोय तरी देखील आपल्याला उत्पन्न, अपेक्षित उत्पन्न मिळत नाहीये. पण हे जर असंच सतत किंवा पुढेही चालू राहिलं तर पुढे खत कितीही जरी टाकलं तरी देखील आपल्याला त्यातून उत्पन्न अपेक्षित तर सोडा, तर उत्पन्न निघणारच नाहीये. म्हणजे उपजाऊ ही जमीन राहणारच नाहीये, क्षारपट होत जाईल किंवा त्याच्यामध्ये चुनखडचं प्रमाण वाढत जाईल आणि याच्यापुढे ती जमीन आपल्याला कोणत्याही प्रकारचं उत्पन्न देण्याच्या कॅपॅसिटीची राहणार नाही. तर ह्या सगळ्याला टाळायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? तर मुख्यतः आपल्याला आता काय होतं की बऱ्याच जण चर्चा करतात की आता मी organic शेती करतो, मी organic वापरतो, मी झिरो बजेट शेती करतो, अशा वेगवेगळ्या कन्सेप्ट किंवा वेगवेगळ्या संकल्पना लोक वापरतायत. पण मित्रांनो, आज हे कसं आहे की एकदम रासायनिकवरून ऑर्गॅनिकवर जाणं ही फारशी तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. कारण आपल्या जमिनीला जी सवय लागलेली, म्हणजे आपण एवढं सारं chemical दिलेलं आहे, जमिनीमध्ये एवढं साठवून राहिलेलं आहे, ते एकदम तुम्ही त्याला चेंज नाही करू शकत. त्यासाठी आपल्याला सुरुवातीची स्टेप काय करावी लागेल, तर रासायनिक हे तुम्हाला हळूहळू कमी करावं लागेल आणि ऑर्गॅनिकचं प्रमाण हळूहळू वाढवावं लागेल.
ते कसं, तर आपल्याला इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट किंवा इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट ह्या पद्धतीने आपल्याला पुढे जावं लागेल. म्हणजे काय करावं लागेल, ज्या वेळेस जमिनीला किंवा ज्या पिकाला ज्या न्यूट्रिएंटची गरज आहे ते ऑर्गॅनिकमधलं असेल तर ऑर्गॅनिकचं प्रमाण वाढवत चला, chemical चं प्रमाण कमी करत चला. याच्यामुळं काय होईल की जमिनीमधले जे काही रेसिड्यू लेवल आहे किंवा रासायनिक खतांचे जे प्रमाण आहे का नाही हे हळूहळू कमी व्हायला चालू होऊन जाईल. आणि हे करत असताना आज आपल्याला जगाची जी लोकसंख्या आहे ही एवढ्या झपाट्याने वाढते की आपल्यासमोर आज उत्पन्न काढणं किंवा आपलं आजचं जे उत्पन्न आहे त्याच्यापेक्षा उत्पन्न किती वाढून आपण काढू शकतो याच्यावर आपल्याला आज काळाची गरज आहे. त्याच्यामुळं आपल्याला इंटिग्रेटेड पद्धतीने ज्यावेळेस आपण जाऊयात, जर जे उत्पन्न आपण आज घेतोय तर त्याच्याही पेक्षा जास्त उत्पन्न आपल्याला ह्या मेथडनी किंवा इंटिग्रेटेड न्यूट्रिएंट मॅनेजमेंटनी किंवा एकात्मिक खत नियोजन किंवा एकात्मिक कीड नियोजनने आपल्याला मिळेल. याचं कारण असं की आपण पिकाला किंवा त्या जमिनीला जी पाहिजे जेवढं पाहिजे तेवढं आपण देतोय. त्याचबरोबर हे सगळं करत असताना आपण माती आणि पाणी परीक्षण हे नक्की केलं पाहिजे. याचं कारण काय आहे की आपल्या जमिनीमध्ये आपण आज एवढं खत टाकलेलं आहे, एवढं खतांचा वापर केलेला आहे, तर प्रत्येक वेळेस आपण खताला बेसल डोस टाकतोय किंवा खतांचं प्रमाण वाढवतोय, खरंच त्याची गरज आहे का? तर हे तुम्ही पहिल्यांदा आपल्या एक आजूबाजूच्या जे काही soil टेस्टिंग लॅब असतील तर इथून तुम्ही चेक करून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला हे कळेल की मला नत्रस, स्फुरद, पालाश किंवा मायक्रोन्युट्रिएंटची किंवा खतांची प्रमाण ज्या पिकाला आवश्यक आहे आणि माझ्या जमिनीमध्ये किती आहे हे तुम्हाला त्याच्यातून कळेल आणि त्यानुसारच तुम्ही बेसल डोसचं किंवा त्या खताचं नियोजन केलं पाहिजे. खतं टाकताना देखील आमचा वैयक्तिक अनुभव सांगतो की तुम्ही एकाच वेळेस ते खत न टाकता तुम्ही समजा 200 किलो असेल किंवा 1 किलो असेल, 2 किलो असेल तर त्याचं एक 2 ते 3 भाग करा आणि टप्प्याटप्प्याने ते टाका. ते टाकत असताना तुमची जमीन हलली जाणार आहे. ज्यावेळेस जमीन हालेल त्यावेळेस त्याचं जे विघटन आहे हे फास्ट होईल. त्याचबरोबर ही रासायनिक खतं वापरत असताना तुम्ही jivanu खतं वापरा. jivanu खतं वापरल्यामुळं जमिनीमध्ये जे काही नत्रस, स्फुरद, पालाश ह्या chemical चा जो अंश आहे, रासायनिक खतांचा जो अंश आहे, हे तुमचा डिझॉल्व्ह करून किंवा पिकांना पुरवण्याचं काम आणि जमिनीमधून कमी करण्याचं काम या माध्यमातून होईल. आता हे सगळं करत असताना पहिली मेथड आपण एक पाहिली की एकात्मिक खत नियोजन हा खूप चांगला पर्याय आहे. त्याच्यानंतर आपण soil टेस्टिंग जे आहे किंवा माती परीक्षण केलं पाहिजे, हाही त्याला तुम्ही जोडून घेऊ शकता. त्यानंतर sendriya खतांचा वापर जास्त केला पाहिजे, त्याचबरोबर jivanu खतांचा वापर केला पाहिजे. आणि आपली जमीन कोणत्या कॅटेगरीमध्ये येते, म्हणजे ब्लॅक आहे म्हणजे काळी माती आहे किंवा तुमची क्षारपट आहे किंवा तुमचं पाण्याचा निचरा होतोय का, ह्या पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस लागवड करणार आहात एखादं पीक तर त्याच्या अगोदर तुम्ही ताग धेंच्यासारखी जी पिकं आहेत ती सुद्धा करू शकता, की ज्याच्यामुळं काय होतं की ते फुलरत आल्यानंतर तुम्ही गाडू शकता आणि नॅचरली जी सेंद्रिय कर्ब जमिनीमधलं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये वाढू शकतं आणि ते तुम्हाला नॅचरली एक बेनिफिट यामध्ये मिळू शकतो. मित्रांनो, पद्धती वेगवेगळ्या आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण jivanu खतांचा वापर करून आपल्या काळ्या आईला आपण पूर्ववत कसं आणू शकतो यावर थोडीशी चर्चा करणार आहोत. आज jivanu खतांचा जर विचार केला तर jivanu खतांच्यामध्ये वेगवेगळे प्रकार पडतात, वेगवेगळ्या प्रकारची खतं आपल्याला आहेत मार्केटमध्ये अवेलेबल. त्याच्यामध्ये नत्र स्थिर करणारे jivanu आहेत, म्हणजे नायट्रोजन फिक्सिंग बॅक्टेरिया आहेत, त्याचबरोबर फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहेत किंवा स्फुरद विरघळणारे jivanu आपण ज्याला म्हणतो, त्याचबरोबर पालाश विरघळणारे jivanu किंवा पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया आहेत, त्याचबरोबर सिलिकॉन, झिंक हे त्याचबरोबर फेरस म्हणजे सिडरोफोरचे जे काय बॅक्टेरिया आहेत, ॲक्टिनोमॅसिडसारखे, हे वेगवेगळे jivanu आज मार्केटमध्ये आपल्याला इझिली अवेलेबल आहेत. आणि ह्या जीवाणूंचा वापर करून जीवाणूंना आपल्याला, हे jivanu म्हणजे काय आपण वेगळे काही त्या जमिनीमध्ये टाकत नाही, आपल्या जमिनीमध्ये सुरुवातीपासून हे jivanu आहेत, परंतु आपण मागील काही काळापासून जे एक्सेस रासायनिक खतं वापरतोय त्या रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे जमिनीमधला जो काही या बॅक्टेरिया किंवा मायक्रोबियल फ्लोरा आहे हा कमी झालेला आहे. ह्या कमी झाल्यामुळं आज जमिनीमध्ये हे जीवाणूच राहिलेले नाही आहेत. त्यामुळे आपल्याला ते परत आयसोलेट करून पुन्हा ते जमिनीमध्ये मल्टिप्लाय करून किंवा वाढवून ते सोडावे लागत आहेत. ज्यावेळेस तुम्ही हे jivanu सोडाल त्यावेळेस जमिनीमधले जे काही रासायनिक खतांचा जो अंश आहे किंवा जे जास्त प्रमाणामध्ये आहेत, आज आपल्या सर्वांनाच माहिती आहे की रासायनिक खतं ते 30 ते 35% किंवा अगदी 40%च्या पुढे ते अपटेक होत नाही आहेत, राहिलेले प्रमाण हे जमिनीमध्ये राहतं आहे. आणि याच्यामुळं जमिनीत जर आपण jivanu खतं वापरली नाहीत तर तो रेसिड्यू किंवा अंश हा वाढत वाढत जाऊन कालांतराने त्याच्यामध्ये काहीच उगवणार नाही. त्यामुळं आज जर आपण jivanu वापरायला चालू केलं तर तुमच्या जमिनीमधले जे काही खतं आहेत, अंश आहे, हा वापरून तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न वाढवण्यास मदत होईल. त्याचबरोबर रासायनिक खतापेक्षा जर jivanu खतांचा वापर जास्त झाला तर जमिनीमधला जो soil फ्लोरा आहे, soil मायक्रोबियल फ्लोरा आहे, हा खूप चांगल्या पद्धतीने वाढेल. त्याचबरोबर जमिनीची सुपीकता जी आहे की जे आपण म्हणतोय की आज अगदीच बिकट परिस्थितीमध्ये आपण क्षारयुक्तपर्यंत चाललो आहे जमिनीपर्यंत, तर त्या रिकवर करायला आज ज्या क्षारयुक्त जमिनी झालेल्या आहेत त्या एका दिवसामध्ये रिकवर होणार नाही आहेत. तर ह्याचा कंटिन्युअस तुम्हाला ह्या वेगवेगळ्या मेथडॉलॉजी वापराव्या लागणार आहेत, खतं वापरावे लागणार आहेत, jivanu खतं वापरावे लागणार आहेत, तुम्हाला सेंद्रिय खतं जास्त प्रमाणात वापरावे लागणार आहेत, shenkhatाचा वापर करावा लागणार आहेत, तुम्हाला lendikhat असेल किंवा पोल्ट्री मॅन्युअर असेल, आपण ज्याला हे म्हणतो Kombadkhat आहे, ह्या सर्वांचा वापर करून तुम्हाला आपली जमीन जी आहे पूर्ववत करावी लागेल. आणि हळूहळू जसं जसं एक वर्ष 2 वर्ष जातील तसं तसं तुम्ही त्याचा जो रासायनिक खताचा जो वापर आहे हा 25%वर, कालांतराने 10 ते 15%वर तुम्ही आणून अपेक्षित उत्पन्न किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त उत्पन्न तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळेल. आणि या संदर्भात जर काही अडचणी आपल्याला वाटत असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये अजून कमेंट करू शकता की आम्हाला या या विषयावर व्हिडिओ बनवा किंवा या विषयावर आम्हाला अधिक माहिती पाहिजे, तर आम्ही तुमच्या त्या कमेंटचा पाहून आपण त्या विषयावर नवीन नवीन व्हिडिओ बनवू शकतो आणि ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो. धन्यवाद.